नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी dodkyachi bhaji करून दाखवणार आहे. दोडक्याला शिराळासुद्धा म्हणतात. मी हिरवी मिरचीचा वापर करून ही डाळ करून दाखवणार आहे. आपण मसाल्याची पण भाजी करतो. मसाल्याची भाजीचा पण व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे, आपण तो बघू शकता. हिरवी मिरचीची भाजी पण छान लागते. चला तर आपण व्हिडिओ पाहायला घेऊया. हे बघा, आपल्याला आता ही शिराळ्याची भाजी करायची आहे. दोडकं पण म्हणतात. dodkyachi bhaji करायची आहे. मस्त आता श्रावणामध्ये छान छान अशा भाज्या मिळतात. ते बघा, हे मी वरचा भाग तोडून घेतला, ते त्याचा वापर करणार नाही आहे. आणि आपल्याला हे शिराळा करत असताना ना ह्याच्या शिरा पहिला काढून घ्यायच्या. ह्या शिरांची पण चटणी केली जाते. हे बघा, अशा प्रकारे हे कापून मग ह्या आपल्याला अशा शिरा काढून घ्यायच्या. हे बघा, अशा पद्धतीने जास्त काढायच्या नाही, आणि जास्त काढायचे असेल तर आपण ह्या शिरांची चटणी पण करू शकतो. हे बघा, अगदी थोड्या शिरा काढायच्या, जास्त नाही काढायच्या. अशा प्रकारे आता मी ह्या सर्व शिरा काढून घेते. आपण याला ही हिरवी मिरची घालून भाजी करायची. हे बघा, अशा प्रकारे ह्या शिरा काढून घ्यायच्या. हे बघा, अशा मस्त शिरा काढल्या जातात पटापटा. अशा हे याने बटाटे आपण साफ करतो त्याने अशा शिरा काढून घ्यायच्या. सुरीने काढताना कसं जास्त मांस निघलं जातं ना शिरांचं, त्यामुळे हे बटाटे साफ करणाऱ्यांनी असं शिरा काढून घ्यायच्या. आता मी हे सर्व शिरा काढून घेते अशा प्रकारे. हे बघा, शिरा काढून झालं की आपण असं बारीक बारीक पीसेस करून घ्यायचे. हे बघा, आपण जून जर घेतले ना हे दोडके तर आतमध्ये अशा जाड्या बिया असतात. आपण कोवळं दोडकं घेतलं ना तर त्यामध्ये एकदम मस्त असं बिया, अगदी कोवळ्या बिया असतात आणि छान भाजी येते. आणि हे पाणी न वापरता आपल्याला ही भाजी करायची आहे. आता अशा प्रकारे हे आपण बारीक बारीक पीसेस करून घ्यायच्या, जेणेकरून काय माहिती आहे ही भाजी लवकर शिजते आणि लवकर मेनली जाते. आता अशा प्रकारे हे मी बारीक करून घेते. आणि त्या ह्या भाजीसाठी लागणार 2 कांदे, 1 टोमॅटो आणि हिरव्या मिरचीचा वापर करून मी ही भाजी करणार आहे. मसाला घालणार नाही. हिरव्या मिरच्या पण मी ह्या तिखट घेतल्या आणि चणा डाळचा वापर करणार आहे. तर आता मी हे कापून घेते आणि मग आपण सर्व भाजी करायला घेऊया. हे बघा, कढईमध्ये आपण प्रथम तेल घालून घेतलं आहे. त्यामध्ये आता ही मिरची आणि हा 2 बारीक कांदे केलेले आहे. आपल्याला हिरव्या मिरचीचं करायचं आहे ना, त्यामुळे मसाल्याचं केलं तर आपण लसूण वगैरे मस्त घालून ती भाजी करतो. आता ह्या हिरव्या मिरचीची पण भाजी छान होते. हा कांदा थोडा नरम होईपर्यंत असा कांदा आणि मिरची थोडी नरम होईपर्यंत अशी परतून घ्यायची व्यवस्थित. आता हे नरम होऊ देते.
अगदी थोडा कांदा नरम झाला ना की टमाटर घालून घ्यायचे, कारण आपल्याला त्यामध्ये टमाटर पण छान असा नरम करून घ्यायचा आहे. आणि आपल्याला हाताबरोबर हिंग घालून घ्यायचं, हिंगामुळे छान अशी चव येते. तर मी हे हिंग घालून घेते, थोडंसं हिंग घालते, अर्धा चमचा जायसारखं हिंग घातलं आहे. आता हे छान असं परतून घेऊया. आणि आता हे कांदा टोमॅटो नरम होण्यासाठी आपल्याला ह्यावरती थोडं झाकण ठेवून द्यायचं. हे बघा कांदा टोमॅटो असं थोडंसं असं नरम होत आलं आहे, जास्त असं करपवायचं नाही, कारण आपल्याला ह्या कांदा टोमॅटोमध्ये पण व्यवस्थित भाजी शिजवायची आहे, न पाणी घालता ना, त्यामुळे ती छान अशी शिजली जाते. आता यामध्ये आपण 1 चमचा हळद घालून घेऊया, हे बघा, आणि छान असं परतून घेऊया. आता ही छान अशी अर्धा पाऊण तास व्यवस्थित डाळ भिजत ठेवलेली, ती डाळ भिजली गेली आहे. ही डाळ घालून पण छान परतून घेऊया. हे बघा डाळ घालून छान परतून झालं. तसं आपण हे कापून घेतलेलं शिराळा किंवा दोडकी म्हणा, हे आता आपण ह्यामध्ये घालून छान व्यवस्थित परतून घ्यायचं. मी कापून झाल्यावर पण छान व्यवस्थित असं स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आहे. आणि आता हे व्यवस्थित असं आपण परतून घेऊया. हे बघा छान असं आपण परतून घेतलं आहे. आणि आता आपल्याला यावरती झाकण मारून ठेवायचं आणि थोडीशी भाजी शिजली काय मग यामध्ये आपण मीठ घालून घ्यायचं. आता यावरती झाकण ठेवते आणि मधी मधी आपण हे ढवळून पाहायचं. हे बघा आता ही थोडीशी भाजी अशी व्यवस्थित शिजत आली आणि हे बघा हे भाजीला आपलं आपलं पाणी असतं, भाजी सोडते. आता आपल्याला ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ जास्त घालायचं नाही कारण भाजी ही आळते आणि मग खारट होऊन जाणार. हे एवढं मीठ बस होऊन जातं. व्यवस्थित परतून आणि पुन्हा थोडा वेळ झाकण मारून ठेवायचं. हे बघा पुन्हा थोडं वेळ झाकण मारून ठेवायचं. हे बघा हे भाजीला आता भरपूर पाणी सुटलेलं आहे आणि छान अशी आपली भाजी थोडी शिजत आलेली आहे. आता हे जास्त वेळ तुम्ही झाकण ठेवलं तर खूप अजून पाणी सुटत राहणार, त्यामुळे झाकण न ठेवता आता ही भाजी आपण शिजवून घ्यायची. तुम्ही ह्यामध्ये बटाटे पण घातली आणि मसाल्याची भाजी केली ना तरी पण ही भाजी छान होते. आता मी झाकण न ठेवता शिजू देते. हे बघा छान असं भाजीतलं पाणी आटत आलं आहे आणि डाळ पण व्यवस्थित शिजली गेली आहे. हे बघा डाळ पण व्यवस्थित शिजली जाते, त्यामुळे आता आपल्याला ह्यामध्ये खोबरं घालून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे भाजी करून नक्की खा, कारण हिरव्या मिरचीची भाजीला छान अशी चव येते. ज्यांना मसाले खायचे नसतील ना त्यांनी अशी थोडीशी जरी हिरवी मिरची वापरली तरी चालतं, छान लागते अशा प्रकारे भाजी. आता हे खोबरं घालून व्यवस्थित असं थोडा वेळ अजून शिजू देते. हे बघा छान सर्व भाजीतलं पाणी आटलं गेलं. आपली भाजी ही छान अशी तयार झाली आहे. आपण आता गॅस बंद करून घ्यायचा आणि आपण अशा प्रकारे नक्की भाजी करून खा, छान लागते. हे बघा मंडळी, छान अशी आपली ही dodkyachi bhaji तयार झालेली आहे. अशा छान छान रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.